भिवंडी तालुक्यात बाळ्यामामा यांच्या प्रचार रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. भिवंडी लोकसभेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या प्रचार रॅलीला बुधवारी नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. समाजवादी पार्टीचे भिवंडी पूर्वचे आमदार रईस शेख यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या बाळ्यामामा यांच्या निवडणूक प्रचारासाठी काढण्यात आलेल्या बाईक रॅलीला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून चांगला प्रतिसाद दिला. नागाव येथे नागरिकांनी फुले उधळत व फटाके फोडत बाळ्यामामा यांचे जल्लोषात स्वागत केले. आमदार रईस शेख यांच्या पुढाकाराने निघालेल्या या बाईक रॅलीमध्ये नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. ही निवडणूक भारतीय संविधान व लोकशाही वाचवण्यासाठी असून भिवंडीतील जनता आपल्या सोबत आहे. निवडणूक फॉर्म भरायला जशी जनता उत्स्फूर्तपणे रस्त्यावर उतरले होते, तशीच आज जनता या प्रकारे रस्त्यावर उतरली होती, अशी प्रतिक्रिया उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी दिली. बाळ्यामामा यांना लोकसभा निवडणुकीत निवडून आणण्यासाठी भिवंडी शहरातील तमाम मुस्लिम समाज रस्त्यावर उतरला असून निवडणुकीत मामांचा निश्चितच विजय होईल, याची साक्ष देणारी अफाट गर्दी या रॅलीत झाली होती. बाळ्यामामांचा विजय निश्चित आहे, अशी प्रतिक्रिया भिवंडी पूर्वचे आमदार रईस शेख यांनी दिली.